साक्षी बांगर हिचा कबड्डी राष्ट्रीय संघामध्ये निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक. पाटोदा तालुक्यातील भायाळा येथील अशोक बांगर यांची मुलगी साक्षी अशोक बांगर यांची कबड्डी या खेळासाठी राष्ट्रीय संघामध्ये निवड झाली आहे. या निवडीचे सर्वत्र कौतुक, अभिमान होत आहे. साक्षी बांगर यांची राष्ट्रीय कबड्डी संघामध्ये निवड झाल्याबद्दल ठाणे येथे वंजारी समाजातर्फे आयोजित मेळाव्यात वंजारी समाजातील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळविलेल्या अनेकांचा मान्यवरांचा हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय कबड्डी संघात निवड झालेल्या साक्षी बांगर हिचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय कबड्डी संघात निवड झालेले साक्षी बांगर हिचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भविष्यातील खेळात यशस्वी होण्यासाठी मान्यवरांनी आशीर्वाद दिले. यावेळी माजी मंत्री आ धनंजय मुंडे, नामदार संजय मुंडे, डॉ तात्याराव लहाने, धनराज भाऊ गुट्टे, संजय दौंड, राहुल भैया केंद्रे व कबड्डी संघाचे अधिकारी श्रीमंत भांगे, सुशीलाताई मोराळे, वडील अशोक बांगर, आई भाग्यश्री, आजी केसरबाई, भाऊ सार्थक, कबड्डी शिक्षक नितीन गर्जे, मॅडम चौधरी उपस्थित होते. पाटोदा तालुक्यातील भायाळा सारख्या ग्रामीण भागातून साक्षी बांगर याने कबड्डी क्षेत्रात यश संपादन करून आपले जन्मभूमी पाटोदा तालुक्याची मान उंचावली बद्दल सर्व थरातून साक्षीचे कौतुक अभिनंदन करण्यात आले. माधव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.